गणपती बाप्पाचा आगमन झालं की घराघरामध्ये वेगवेगळे प्रकारचे मोदक, वेगवेगळे प्रकारचे नैवेद्याचे पदार्थ केले जातात. प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक गावामध्ये, घराघरामध्ये गणपती बसवला जातो. मग त्यावेळेस नैवेद्याचे प्रकार तर वेगवेगळे व्हायलाच पाहिजे. आज आपण असेच साधे आणि सोपे, पटकन होणारे आणि त्याचबरोबर सगळ्यांना करता येईल असे सहा वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार मी इथे दाखवणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे, पटकन तुम्हाला करता येईल आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी पटकन तुम्हाला दाखवता येईल आणि सगळ्यांना आवडेल असा प्रकार आहे. पहिला प्रकार पाहूया, मस्त असा शिरा, मऊ लुसलुशीत तरी देखील मस्त लालसर भाजलेला शिरा तर तुम्ही नेहमीच केला असताल, पण या पद्धतीने थोडंसं गव्हाळ रंगावर तुम्ही जर भाजताल तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं हे शिरा होतो. खातानी मस्त खव्याच्या चवीचं हे शिरा तयार होतो. तर कपभर इतकं रवा घेतलेला आहे, कपभर साखर घेतलेला आहे, पाऊण कप इथे मी तूप घेतलेलं आहे, त्यापैकी थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे तूप थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा टाकलं की मध्यम गॅसवर छान रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकसारखं भाजल्यामुळे रंग छान येतो आणि चवीला सुद्धा हे शिरा छान लागतो. हलकंसं रंग चेंज झालं की नाही थोडंसं छान लालसर रंग यायला पाहिजे, तर त्या शिऱ्याचा चव अगदी मस्त लागतो. तर या ठिकाणी आता हे रवा भाजेपर्यंत आपल्याला यामध्ये टाकण्यासाठी दूध पाहिजे, तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी म्हणून इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तर तीन कप दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आयत्या वेळी तुम्हाला पटकन हे शिरा करण्यासाठी गरम दूध असेल तर पटकन करता येतो. सुरुवातीला तूप सगळं व्यवस्थित रव्यामध्ये शोषून घेतला जातो आणि जसजसं हे भाजतो तसतसं तूप साईडला सुटतो आणि रंग चेंज होतो आणि खमंग याचा वास येतो. यावरून समजायचं की आपला रवा छान भाजला गेलेला आहे. त्यावेळेस हे रवा खूप गरम असते, आपल्याला दूध जे आहे टाकते वेळेस थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे रवा छान फुलतो आणि त्याचबरोबर हातावर किंवा अंगावर हे दूध येणार नाही. तर या ठिकाणी थोडं थोडं टाकून छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये घेतलेलं साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि साखर पूर्ण यामध्ये मिक्स होईपर्यंत साधारण एक दोन मिनिटांसाठी वाफून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान मऊ लुसलुशीत हे शिरा तयार झालेला आहे.
आता शिल्लक राहिलेलं तूप एका फोडणी पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. मूठभर काजू, मूठभर बदामाचे काप आणि मूठभर इथे मी किशमिश टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे तुपाची फोडणी म्हणू शकता, ड्रायफ्रूट तुपाची फोडणी आपल्याला शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
शिरामध्ये टाकून घेतलं की एकदम पूर्ण मिक्स करायचं. एखाद मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं. मग मस्त मऊ लुसलुशीत शिरा आपला तयार झालेला आहे. सगळ्यांना आवडेल, शिवाय बाप्पाला तर नक्कीच आवडेल. तर हा शिरा या पद्धतीने एकदा तुम्ही नैवेद्यासाठी बनवून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा होतो. जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहतो आणि त्याचबरोबर नेहमीपेक्षा खमंग चवीचा हा शिरा तयार होतो. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूया दुसरा नैवेद्य, तो म्हणजे
लापशीची खीर किंवा दलियाची खीर. तर जे गव्हाचा जो जाड रवा असतो त्याची खीर तर या ठिकाणी करायला अगदी सोपा आहे. आयत्या वेळी सुद्धा तुम्ही पटकन करू शकता. तर त्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेला आहे आणि चार चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. इथे मी मुठभर इतकं थोडंसं ठेचून घेतलेले बदाम टाकून घेतलेले आहे आणि मुठभर काजूच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. सोबतच मुठभर इतकं इथे मी बेदाणे म्हणजेच किशमिश टाकून घेतलेलं आहे. परतून घ्यायचं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत. पटकन परतले जाते, जास्त वेळ लागत नाही. आता ताटामध्ये काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपल्याला लापशी परतून घ्यायची आहे. कपभर लापशी घेतलेली होती. आता या तुपामध्ये छान असं रंग छान पांढरा कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गव्हाळ असतो, जसजसं हे परतल्या जाते, छान असं खमंग भाजल्या जाते, तसतसं याचा रंग पांढरा होतो. पूर्ण लापशी छान असे पांढऱ्या कलरवर आली की आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध. इथे मी अर्धा लिटर गरम करून घेतलेले दूध यामध्ये टाकून घेत आहे. एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, कारण गरम असते, हातावर येऊ शकतो. तर या ठिकाणी आता आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित एक पाच मिनिटासाठी सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे शिजेल. तर या ठिकाणी थोडंसं याला दाटसरपणा आलं की साधारण एक सहा ते सात मिनिटानंतर इथे आपल्याला साखर टाकायचं आहे. तर मी दीड कप साखर टाकत आहे. तर गोडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखरासोबत थोडंसं दलिया शिजू द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे. याला छान दाटसरपणा आलं, छान असं घट्टपणा आलं की आपल्याला हे खीर झाली असं समजायचं आहे. तर खिरीची चव दुप्पट होण्यासाठी पाव कप दुधावरची साय सुद्धा टाकून घेतलेला आहे. मस्त चव येते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपली खीर तयार झालेली आहे आणि थंड झाले की आणखीन छान दाटसर होतो. आयत्या वेळी तुम्ही पटकन न नियोजन करता सुद्धा करू शकता, असा हा प्रकार आहे. तर आता पाहूया तिसरा प्रकार, तो म्हणजे मुगाच्या डाळीचा शिरा. मुगाची डाळ न भिजवता आयत्या वेळी पटकन होणारा हा शिऱ्याचा प्रकार आहे. साधारण बारा ते पंधरा मिनिटांमध्ये हे तयार होतो. इथे मी साधारण मुगाची डाळ दोन कप इतकं घेतलेलं आहे. ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घ्यायचं आहे.
ज्या पद्धतीने बारीक रवा असतो त्या पद्धतीने मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता एवढ्या मुगाच्या डाळीच्या रव्यासाठी मी साधारण कपभर इतकं तूप घेतलेलं आहे. लागेल तर आणखीन टाकू शकता. घेतलेल्या तुपापैकी मी चमचाभर इतकं तूप शिल्लक ठेवलेलं आहे, बाकी सगळं तूप टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला फिरवलेलं मुगाच्या डाळीचं जे रवा आहे ते टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण रव्याचा शिरा परतून घेतो त्याच पद्धतीने, पण याला रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटं परतून घेतलं की यामध्ये साधारण पन्नास ग्राम इतकं मी खवा टाकून घेतलेला आहे. तर खवा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण अगदी लग्न कार्यामध्ये ज्या पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा असतो त्या पद्धतीने करायचं असेल तर थोडंसं खव्याचा वापर नक्की करा. तर आता खवासुद्धा यासोबत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण जे तूप टाकलेलं होतं पूर्ण हे शोषून घेतलेलं आहे, रंगसुद्धा चेंज झालेला आहे. या ठिकाणी मस्त असा आपला हे मुगाच्या डाळीचं जे रवा आहे भाजल्या गेलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला तीन कप पाणी टाकायचं आहे. दोन कप मुगाच्या डाळीसाठी तीन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर रवा आहे त्यामुळे हे पाणी शोषून घेतलं जातो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं पाणी शोषून घेतलं की जेवढं मुगाची डाळ घेतलेलं होतं तेवढंच आपल्याला साखर टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच दोन कप इतकं साखर. आता साखर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. एक दोन ते तीन मिनिटांसाठी कमी गॅसवर छान वाफवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होतो. त्याचबरोबर यामध्ये काजू, बदाम आणि किशमिश टाकून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही दुसरे ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला यामध्ये शिल्लक ठेवलेलं एखाद चमचा जे तूप होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला अशा पद्धतीने तूप टाकून घेतल्यामुळे याला छान चकाकी येते. तर आता इथे एखाद मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत लग्न पंक्तीत मिळतो त्या पद्धतीचा शिरा तयार झालेला आहे. आयत्या वेळी तुम्ही पटकन बनवू शकता असा हा प्रकार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया चौथा प्रकार, तो म्हणजे शेवईची खीर. तर साधा आणि सोपा प्रकार आहे. नेहमीपेक्षा दाटसर ही शेवईची खीर होते आणि चवीला मात्र मस्त होते. तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. कपभर इतकं इथे मी शेवई घेतलेली आहे. विकत्रीची शेवई घेतलेली आहे, म्हणजे बाजारात जे मिळते ते, घरात जर असेल तर ते तुम्ही वापरू शकता. कपभर शेवई आता मी तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेले आहे. असं भाजून घेतल्यामुळे शेवईला छान खमंगपणा येतो. आणि त्याचबरोबर अर्धा लिटर दूध यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गरम केलेलं दूध टाकायचं म्हणजे छान असं पटकन हे शेवईची खीर तयार होते. तर आयत्या वेळी तुम्ही पटकन हे बनवू शकता. आणि जेवढी शेवई घेतलेली होती तेवढंच मी इथे साखर टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच कपभर इतकं. सगळं मिक्स करायचं. सतत मिक्स केल्यामुळे सगळीकडून शेवई छान असं शिजल्या जाते. तर काजू, बदाम, किशमिश आणि त्याचबरोबर इथे मी पंपकिन सीडसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता नेहमीच्या शेवईच्या खिरीपेक्षा छान दाटसर बनवायची असेल, कपभर दुधामध्ये आपल्याला पाव कप इतकं कस्टर्ड पावडर टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण यामध्ये टाकून छान असं व्यवस्थित एखाद मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
छान असं दाटसर शेवईची खीर तयार झालेली आहे. नेहमीपेक्षा मस्त दाटसर होते आणि चवीला दुप्पट होते. तर शेवईची खीर पूर्ण तयार झाल्यानंतरच आपल्याला हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून करपणार नाही. मिक्स केल्यानंतर फक्त एखाद दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. आता पाहूया नैवेद्याचा पाचवा प्रकार, पटकन होणारा, आयत्या वेळी न नियोजन करता सुद्धा तुम्हाला करता येणारा असा हा नैवेद्याचा प्रकार आहे, तो म्हणजे तांदळाची खीर. त्यासाठी अर्धा कप बासमती तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तीन कप पाणी टाकून झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आता यासाठी लिटरभर दूध दुसऱ्या गॅसवर मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे गरम केलं की थोडीशी उकळी आली की त्या दुधाला दाटसरपणा येते आणि खीर सुद्धा लवकर होते. इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि भात सुद्धा छान नरम शिजल्या गेलेला आहे. विस्करने किंवा पळीने या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे खिरीला छान दाटसरपणा येते. गरम असलेलं दूध आपल्याला साईसोबतच यामध्ये टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, गुटळ्या राहू द्यायचं नाही. एकसारखं छान व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण एक सात ते आठ मिनिटांसाठी छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे साखर. तर कपभर साखर टाकून घेतलेली आहे. गोडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेला आहे. काजू, बदाम, किशमिश इथे मी बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्ती करू शकता. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही, एकसारखं शिजल्या जाईल. सहा ते सात मिनिटानंतर इथे आपली खीर छान असं दाटसर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. थंड झाले की आणखीन याला छान दाटसरपणा येते. मस्त अशी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता पाहूया नैवेद्याचा सहावा प्रकार, तो म्हणजे साखर भात. साधा सोपा आहे पण चवीला अतिशय मस्त आहे. तुम्ही गोड भात सुद्धा म्हणू शकता. तर दीड कप इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. यामधले एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे. आता कढईमध्ये साधारण एक चार ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता भिजवलेलं जे तांदूळ होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत आपल्याला हे तांदूळ म्हणजे भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चाळणीवर या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातो. थोडंसं वाफ येण्याच्या अगोदर जो भात असतो तो भात आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. यामधले एक्स्ट्राचा वाफ काढून टाकायचा आहे. कढईमध्ये इथे मी साधारण एक दोन मोठे चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. चमचाभर काळे मिरी आणि तीन ते चार लवंगा, तीन ते चार इथे मी वेलची टाकून घेतली आहे. ठेचून टाकायचे. काजू, बदाम, किसमिस छोटे तुकडे करून यामध्ये टाकलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला शिजवलेलं जे भात आहे ते टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता याला रंग छान येण्यासाठी साखर भात म्हणले की छान असा केशरी कलर असतो, त्यासाठी अर्धा चमचा इथे मी केशरी कलर टाकून घेतलेला आहे. जेवढा आपण तांदूळ घेतलेला होता म्हणजे दीड कप तेवढंच साखर टाकून घेतलेला आहे. आता या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला एक दोन मिनिटं छान हे रसरशीत होईपर्यंत याला छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के भात पहिल्यांदा शिजवून घ्यायचा आहे. साखरेच्या पाकामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं आहे म्हणजे याला छान चव येते. तर साधारण दोन ते तीन मिनिटं या साखरेच्या पाकामध्ये शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता रसरशीत असा आपला साखर भात तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. या नैवेद्याच्या प्रकारामध्ये तुम्हाला कुठला प्रकार जास्तीचा आवडला नक्की कमेंट करून सांगा. पटकन बनवून तयार होणारे हे प्रकार आहेत, अगदी बारा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात कुठलीही पूर्वतयारी न करता. तर तुम्हालाही आवडेल आणि शिवाय बाप्पाला तर नक्कीच आवडेल. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.